सदस्य म्हणून जे उभे आहेत असे आमचे तरुण सहकारी अविनाश बलकवडेजी, पंचायत समिती गणामध्ये आपले उमेदवार असलेले सचिन खैरेजी, सर्व उपस्थित असलेले ग्रामस्थ, बंधुभगिनी, बांधव, तरुण सहकारी मित्रांनो, तुम्ही बोलला ही गोष्ट खरी आहे, पण आम्ही दोन असे तगडे चेहरे दिलेले आहेत की कोणाहीकडे दुसऱ्याकडे बघायची तुम्हाला गरज लागणार नाही. आणि हे दोन तगडे एक नवीन पिढी जी शिवसेनेची जी तयार करू पाहतायत आमचे नेते आदरणीय आदित्यजी, हे त्यांनी पुरस्कृत करून दिलेले हे दोन चेहरे आहेत. म्हणजे तसे ताई पण आपले तरुणच आहेत, तो भाग वेगवेगळा आहे, पण हे दोन विशेष मी यासाठी सांगतो की एक युवा सेना म्हणून घेऊन अविनाश बलकवडेजींनी काम केलं आणि निवड युवा सेनेमध्ये नाही तर आपल्यातला एक तरुण सहकारींमध्ये देखील फादर बॉडीमध्ये येऊन काम केलं पाहिजे या दूरदृष्टिकोनातून तो विचार घेऊन सचिनची नेमणूक आपण त्या काळामध्ये करण्याची भूमिका आपण घेतलेली. आणि मला आत्मविश्वास आहे की आपण या लोकांना निवडून दिल्यानंतर आपल्या भागातले प्रश्न तर ते सोडवतीलच सोडवतील, पण या भविष्य काळामध्ये तुम्हाला कोणाही कडे जायची गरज लागणार नाही, एवढी किमया आणि ताकद या दोघं व्यक्तिमत्वाच्या मागे आहेत. कारण यांच्या मागे मी उभा आहे, आदरणीय संजय राऊतजी उभे आहेत, आदरणीय आदित्यजी उभे आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जे संघर्ष योद्धा म्हणून जे उभे आहेत ते आहेत. आम्हाला एबी फॉर्म द्यायला खूप वेळ लागला, ही गोष्ट खरी आहे, कारण आमच्या समोर धर्म संकट होता का ह्याची निवड करायची का ह्याची निवड करायची. पण या दोघांच्या निवडीमध्ये आमचा एक दुसरा कार्यकर्ता थोडा मागे राहिला, त्यालाही आता आपल्याला घ्यावं लागणार आहे एक दोन दिवसामध्ये. कारण शेवटी आपल्याला त्यावेळी माहिती आहे की उमेदवारी एकालाच द्यावी लागते आणि ज्या पद्धतीने जिल्हा परिषदच्या निवडणुका एवढ्या पुढे घेतलेल्या आहेत, तुम्ही बघता आता तर लोकशाहीलाच काळिंबा फासण्याच्या दृष्टिकोनातून बिनविरोध ही नवीन प्रथा सुरू झालेली आहे. म्हणजे लोकशाही राहणार आहे की नाही, कशाला या कार्यकर्त्यांच्या गळ्यामध्ये मफलर टाकायचा, कशाला नारळ फोडायचा, कशाला प्रचार करायचा. एवढंच नाही तर मतदारांकडे पण जायची गरज नाही, घे बाबा एवढे आणि बिनविरोध, घे एवढे बिनविरोध. मला असं वाटते इकडेही देखील तशातला प्रयत्न, तशातला प्रकार झाला, पण ते हाणून पाडून ही धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीची लढाई म्हणून घेऊन हे दोन उमेदवार आम्ही आपल्याकडे देण्याचं काम केलं. अनेक लोक येतील, सांगतील आम्ही तुम्हाला असं करू तसं करू, त्यांना सर्वांना सांगायचं आहे की आमच्याकडे आमचं देवस्थान एवढं बल्लढाली आहे की जिकडे कुदळ मारली तिकडे पाणी येतो. तर आम्हाला काय वेगवेगळ्या आमिष दाखवायची काय गरज नाही, आम्ही सक्षम आहोत. आम्हाला आमच्या यावी हक्काचा माणूस, स्थानिक माणूस जो आमच्या सुखादुखामध्ये आमच्यासाठी धावून येणार आहे तो देण्याचं काम करतो. एकाने विमा योजनेच्या अंतर्गत काय काय केलं हे मी सांगायची गरज नाही, त्याला तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात, मी साक्षीदार आहे. कोरोनाच्या काळामध्ये आई वडिलांना बघू शकत, आई वडील आपल्याला बघू शकत नव्हते, आई वडिलांना आपण बघू शकत नव्हतो. अशा वेळी एक कुटुंब प्रमुख म्हणून उद्धवजींनी जसं आज या राज्याला नेतृत्व दिलं, आज त्याच धर्तीवरती तेच चोख काम करण्याचं काम अविनाश बलकवडेंनी पण या संपूर्ण जिल्हा परिषद गणामध्ये त्या काळामध्ये केलं.
पवार साहेबांना निवडणूक लढायची आहे किंवा इच्छा आहे अशातला भाग नाही, आणि त्यालाच ताकदीने जोड देण्याचं काम आज सचिन खैरे सारख्या सहकारीने केलेलं आहे. स्वातीताई धमाळे हे देखील आज केलेलं आहे. म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की कार्यकर्ते आज आपण इकडे आहात, आज आपण हा श्रीफळ फोडलेला आहे, परंतु पुढच्या काळामध्ये हाच भगवा घेऊन आपल्याला मातोश्रीला 6 तारखेला यायचं आहे हे लक्षात ठेवण्याचं काम केलं आहे. आणि म्हणून जीवाचा तुम्ही रान करा, हे 8-10 दिवस तुम्ही स्वतः उमेदवार व्हावं लागेल, कारण हे दोन्ही नौके आहेत. मी आता प्रकाश बापूंना बोलताना बोलतो की यांना मार्गदर्शन करा. उवाळेजी बरा आलात तुम्ही आलात, आम्हाला कोणतरी एक छडी घेऊन माणूस पाहिजेच होता. तर माझी आपल्याला आग्रही विनंती आहे, मी काय आदेश देऊ शकत नाही कारण आपण ज्येष्ठ आहात, पण आपण देखील या विभागातले संपर्क प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. संपर्क प्रमुख म्हणून काम करत असताना काय काटेरी पद हे तुम्ही भोगलेलं आहे आणि मी भोगतोय आता. असं असलं तरी माझी विनंती आहे की हे येणारे 8-10 दिवस तुम्ही इकडेच जरा मुळशीमध्ये जास्तीत जास्त लक्ष देऊन या दोघांना मार्गदर्शन करा, कारण हे दोघं नवीन आहेत, म्हणजे असे नवीन आहेत याचा अर्थ काय बरं मजबूत आहेत, काय तशा पद्धतीने घाबरायची गरज नाही, पण जे आपले असलेले जे नियोजन आहेत, आयोजन आहेत, त्या सर्व गोष्टीला करणाऱ्या एक वडीलधारी एक नात्याने आपल्याला पाहिजे. मला वाटतं उवाळेजी आपल्याला ह्याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे. राहुल दुधाळेजी पण जे बावधनचे सरपंच आहेत ते पण काही दिवस इकडे आपल्या बरोबर येणार आहेत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की सर्वात जास्त मतधिक्याने हा जिल्हा परिषद गण आपण निवडून आणल्याशिवाय स्वस्थ बसायचा नाही. पंचायत समितीचे 2 गण आपण निवडून आणायचं काम करतील, कारण आपली ही लढाई ही अशाच पद्धतीने एक एक जिल्हा परिषद राहिली तर आज बाबाजी काळे जे आमचे चाकणचे आमदार आहेत, आज 8 जिल्हा परिषद मध्ये आम्ही तिकडे दिलेले आहे आणि तिकडचं एवढं आकर्षण आपल्या पक्षाच्या बद्दल आहे की राष्ट्रवादीचे उमेदवार तेही मशाल घेऊन लढत आहेत. दुसरे जे असलेले शिंदे गटातले किंवा इतर काँग्रेस पक्षाची ती लोक त्यांनी देखील आपलं चिन्ह बदली करून घेऊन मशालवरती ते आलेले आहेत. म्हणजे 8 पैकी किमान 6 ते 7 जिल्हा परिषद गण तिकडनं येणार आहेत आणि मुळशीनी जर 3 जर जिल्हा परिषद गणामध्ये आपल्याला जर विजय मिळवून दिला आणि पंचायत समितीमध्ये जर दिला तर एक खडकवासला आणि बाजूच्या पट्ट्यामध्ये असलेला जुन्नरचा एक जे आपला पदस्थित असलेले गुलाबराव पारखे, गुलाबराव पारखे ते आपले तिकडे देखील आपण आघाडीमध्ये लढतोय आणि ते जर आलं तर भविष्य काळामध्ये जिल्हा परिषदचा अध्यक्ष हे आपल्या पक्षाला विचारल्याशिवाय बसणार नाही आणि तुमचा प्रतिनिधी त्या जिल्हा परिषद गणामध्ये पण देखील अध्यक्षाच्या खालोखाल हे देखील आपल्याला बघायला पुढच्या काळामध्ये मिळेल.
गुलाब पारखे. पारखे पारखे.
म्हणजे जेणेकरून जिल्हा परिषदची खूप निधी ही इकडे आपण देण्याचं काम करत, कारण आपण जिल्हा परिषदची निधी मी स्वतः मला माहिती आहे, मी पालकमंत्री होतो काही काळ, दादांनी राजीनामा दिला त्यावेळी मी पालकमंत्री होतो, त्यावेळी प्रशांत कंद काय ना प्रदीप कंद हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते. 463 कोटी रुपयाची नियोजन करण्याचं काम आम्ही केलं होतं आणि त्याच्यानंतर आता तर मला वाटतं ते बजेट 1000 कोटीवरती गेलेलं आहे. पण 1000 कोटीच्या बजेटमध्ये आपल्या जिल्हा परिषद गणाला काय मिळतोय किती निधी मिळते. म्हणून ही ताकद आपल्याला मजबूत करायची आणि ती ताकद मजबूत केल्यानंतर या जिल्हा परिषद गणामध्ये पण देखील विकासाची गंगा ही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे देखील अभिवचन देतो. ठीक आहे, आता काही लोक येतील आणि काही लोक सांगतील की दादांचं प्रेम माझ्यावरती जास्त आहे, 10 कोटी दुसऱ्याला देतात, दादा मला 20 कोटी देतात, असे बोलायला येतील. पण त्यांच्या भ्रमामध्ये राहू नका, कारण ते आमच्या तालमीतून तिकडे गेलेले आहेत. म्हणून तुम्हाला विनंती आहे की आता विधानसभा झाली ते झाली, आता जिल्हा परिषद तरी सोडा आणि पंचायत समिती सोडा. आणि म्हणून निस्वार्थी रीतीने कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीने काम करण्याचं काम केलं पाहिजे. आणि जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये आपले हे सर्व उमेदवार विजय तुम्ही आणून दिल्यानंतर ह्यांनी दिलेले आश्वासन जे आहेत, जिल्हा परिषदची तर तुम्हाला विकास निधी मिळेलच मिळेल, पण व्यक्तिशः माजी विधान परिषदची निधी, संजय राऊत साहेबांची राज्यसभेची निधी पण जे जे शब्द हे देतील त्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने यांच्या दोघांच्या मागे आणि तिघांच्या मागे आम्ही उभे आहोत, हे देखील या निमित्ताने सांगतो. आणि आज परमेश्वराच्या साक्षीने या प्रचाराचा शुभारंभ झाला असं जाहीर करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.